sangamner नगर परिषदेची निवडणूक ऐन रंगात आली आहे. विधान परिषदेचे आमदार satyajeettambe यांच्या नेतृत्वाखाली sangamner सेवा समिती निवडणूक लढवत आहे, तर संगमनेरचे विद्यमान आमदार amolkhatal यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचा पॅनल निवडणूक लढवत आहे. satyajeettambe यांनी आपल्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे. एकूण 30 प्रभागामध्ये 30 उमेदवार sangamner सेवा समितीने दिलेले आहेत. तर आमदार amolkhatal यांनी आपली भाऊजाई सुवर्णा संदीप खताळ यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे आणि प्रचाराला सुरुवात केलेली आहे. संगमनेरचा इतिहास जर पाहिला तर मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे नेते माजी मंत्री balasahebthorat यांना शिवसेनेचे amolkhatal यांनी पराभूत केलं होतं आणि त्यानंतर संगमनेरचं वातावरण बदललं अशी चर्चा संगमनेरमध्ये सुरू झाली आणि balasahebthorat यांचा पराभव झाल्यानंतर balasahebthorat यांनी मात्र मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आहे. मतदारसंघात जाऊन लोकांशी जनसंपर्क वाढवलेला आहे आणि त्यामध्येच sangamner नगर परिषदेची निवडणूक लागली आहे आणि या निवडणुकीत balasahebthorat पडद्यामागे आहेत. sangamner नगर परिषदेचं नेतृत्व बाळासाहेब थोरातांच्या वतीनं पॅनल satyajeettambe यांच्या नेतृत्वाखाली लढवला जातोय. तर amolkhatal यांनी balasahebthorat यांचा पराभव केल्यापासून balasahebthorat यांच्याकडून sangamner nagarparishad काढून घ्यायची यासाठी रणनीती सुरू केलेली आहे. तर sangamner शहरामध्ये काय परिस्थिती आहे याचा आपण मागोवा घेऊ. यापूर्वी वास्तव मराठीच्या माध्यमातून आपणाला आम्ही संगमनेरची स्थिती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मात्र प्रत्यक्ष लढती सुरू झाल्यात आणि आता वातावरण बदललंय का की तेच वातावरण आहे? संगमनेरकर कोणासोबत जाणार आहेत? sangamner सेवा समितीबरोबर जाणार आहेत की शिवसेना भाजप महायुतीबरोबर जाणार आहेत, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. कुठले आहे तुम्ही?
संगमनेरचे.
निवडणूक लागली नगर परिषदेची, कोण उमेदवार आहेत माहिती आहे का नगराध्यक्षपदाचे?
आता आमच्या वार्डात आहे दिलीप पुंड, खटाटे मॅडम आहे दोन जण.
हां, नगराध्यक्षपदाला कोण आहे?
नागराच्या मैथिली सात.
डॉक्टर मैथिली तांबे आणि सुवर्णा खताळ. कुणाची चर्चा दिसते?
चर्चा आज मैथिलीची जास्त आहे ना सध्या.
का बरं त्यांची चर्चा जास्त वाटते?
सत्तेतच आहे. आता आम्ही ज्याच्या बाजून थोडं पारडं जड चालणार त्याच्या पण चालणार थोडंफार.
पण अमोल खताळांनी पण ताकद लावलेली आहे.
आता जनता करेल ना सगळं,
बाळासाहेब थोरातांचा पराभव झाल्यानंतर वातावरण बदललं असं म्हणतात लोक, काय खरं आहे का ते?
परत सुरळीत होईल सगळं, परत सुरळीत होईल सगळं.
हां, नगर परिषदेत सुरळीत होईल?
हा, सगळं सुरळीत होईल.
सत्यजित तांबेंच्या नेतृत्वावर लोक विश्वास ठेवतील का?
हा, ठेवतील ना शक्य.
पण आधी पण त्यांच्याकडे सत्ता होती,
आता आता परत येईल ना, आधी पण येईल, परत राहील.
त्यांच्या काळात कामं झालीत का संगमनेरमध्ये?
हा, कामं 100% झाले. हा, काय आता सगळे झाले, सगळ्यांना माहिती आहे.
काय काय कामं झालीत सगळ्यांना माहिती आहे.
मग
संगमनेरची निवडणूक लागली आहे, माहिती आहे तुम्हाला?
सत्यजित तांबेंनी sangamner सेवा समितीच्या नावाने पॅनल दिलंय.
हां,
पंजा नाही आहे त्यांचा, त्यांच्याविरुद्ध धनुष्यबाण आहे. अमोल खताळांनी सुवर्ण खताळांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. कसं वातावरण राहील?
हां, पहिले त्यांच्याकच होतं ना.
कसं सत्ता कोणाची येईल?
सत्ता यायची ना आता तांबे साहेब यांचीच आहे, साहेबाची आणि बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरातांची. का वाटतं तुम्हाला बाळासाहेब थोरातांची?
हां,
का वाटतंय असं?
त्यांचंच सीट येईल निवडून.
त्यांचंच येईल,
सीट त्यांचंच यायला बसले मा आमचा अंदाज आहे.
बाळासाहेब थोरातांचंच येईल. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. तुम्ही कुठले आहेत?
मी संगमनेरचं.
संगमनेरची निवडणूक लागली.
हो,
मैथिली तांबे विरुद्ध सुवर्णा खताळ. सत्यजित तांबे इकडे नेतृत्व करतायत, amolkhatal आमदार तिकडे नेतृत्व करतायत. दोन आमदार एकमेकांच्या समोर आहे आणि बाळासाहेब थोरातांच्या पराभवानंतर पहिलीच निवडणूक आहे. कशी होईल निवडणूक?
निवडणूक चांगलीच होणार आहे.
चांगली होईल. कोण येईल निवडून? कोणाचं पॅनल येईल?
सत्यजितचं.
सत्यजित तांबेंचं. कसं काय, कशावरून वाटतं तुम्हाला येईल?
नाही, असं चिन्ह बदली झाली ना, ते येणार सतीश चारमेचीच बायकोच येणार निवडून.
तांबेंनी कामं केलेत का?
आल्यानंतर कामं करणार ना सर, बरोबर आहे का नाही?
बाळासाहेब थोरातांनी कामं केलेली आहेत का संगमनेरमध्ये?
केले ना, बरोबर केले ना,
आता परत देतील sangamner त्यांच्याच ताब्यात
आहे आणि त्यांच्या ताब्यात आहे आणि तेच येणार आहे.
तांबे.
हो.
निवडणूक लागली माहिती आहे का? निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे
कोण उमेदवार आहेत?
ना. आपलं डॉक्टर तांबेंच्या हे सुनबाई आणि आमदार विद्यमान आमदारांच्या भाऊजाई.
डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे, सुवर्णा संदीप खताळ, sangamner सेवा समिती, शिवसेना. कोणाची चर्चा आहे संगमनेरमध्ये?
चर्चा आता कॉम्बिनेशन असं आहे, कोणाचंच काही सांगू शकत नाही, कारण जे जुनं होतं तेच नवीन आहे.
पण म्हणजे काही काय कळत नाही.
जुनी घराणेशाही विरुद्ध नवीन घराणेशाही.
घराणेशाही.
त्याच्यामुळे आता तुम्हालाही माहिती आहे काय आहे,
मग लोक कोणाला निवडून देतील?
आता ते जनतेने ठरवायचं आहे.
चर्चा कोणाची? तुम्हाला तुमचं मत नाही,
सध्या कॉम्बिनेशन 50-50 50-50.
पण वातावरण बदललंय म्हणतात आता.
हा, वातावरण बदलणारच ना.
सत्यजित तांबे वातावरण बदलवलंय म्हणतात.
तर सत्यजित तांबेंनी वातावरण बदलवलं तर त्यांचे मी तुम्हाला पहिलेच म्हणलं, जुनी घराणेशाही विरुद्ध नवीन घराणेशाही. त्याच्यामुळे आता याच्यात जो कॅपेबल ठरेल वातावरण बदलवण्यात, आणि ऑलरेडी संगमनेरचा विकास तो दिसतोयच. 50-60 वर्षात sangamner ऑटोमॅटिक एवढं मोठं झालं नाही.
कोणी केला विकास? कोणी केला विकास?
आता जे विद्यमान असतील मागचे त्यांनीच विकास केलेला आहे.
बाळासाहेब थोरातांनी.
हो, आता एवढं मोठं हे सध्या आपण स्टँडजवळ आहे, स्टँडचा परिसर बी तुम्ही बघताय, नवीन आमदारांचाही बघतोय, त्याच्यामुळे जे असेल तेच होणार आहे.
बाळासाहेब थोरातांनी काम केलंय.
केलं आहे त्याला आपण जे केलं आहे त्याला नाकारू शकत नाही, आणि नवीन यांनाही त्यांनी जर केलं तर त्यांनाही नाकारू शकत. जनतेला काय पाहिजे?
आपण आता संगमनेरमध्ये जे जे दिसतंय त्याच्यात मात्र बाळासाहेब थोरातांचाच रोल आहे, त्याचा परिणाम.
फक्त विकास पाहिजे. सध्या sangamner जे दिसतंय ते बाळासाहेब थोरातांमुळेच आहे.
अजून काही नागरिकांशी बोलूया. कुठले तुम्ही?
आम्ही मंगळापूर.
आमदार कोण आहे माहिती आहे का?
आता सध्या amolkhatal,
हा, आधीचे आमदार कोण होते?
बाळासाहेब.
काम कोणी केलंय?
आता हे आता कसं काय सांगायचं?
चर्चा कोणाची? लोक
नाही, तसे पहिले आमदार बी चांगले होते, हे बी चांगले आहे. मग आता
कोणाची हवा दिसते
सध्या तर काय सांगा, तर दोन्ही टाईट आहे.
तरी पण
त्याच्याबद्दल नाही सांगू शकत आपण, त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकत नाही आता.
हा नाही सांगू शकत.
काय करायचं, आम्ही मंगळापूरचे आहे ना, काय रे ह्याला.
अजून काही नागरिकांशी बोलूया. तरुणांना माहिती आहे का निवडणूक लागलेली?
लागलेली माहिती आहे ना.
कोण आहे उमेदवार?
मला तेवढं सर त्याच्यातलं नाही कळत बरं का.
मतदान करतं की नाही?
मतदानाचा हक्क आहे ना,
मग आता बजवायचा का नाही?
बजावं लागणच.
दोन तुल्यबळ उमेदवार आहेत आता, मैथिली तांबे आणि सुवर्णा खताळ. कोणाचं पारडं जड दिसतंय? चर्चा कोणाची?
सध्या सुवर्ण खताळची चर्चा जास्त आहे.
का वाटते त्यांची चर्चा जास्त?
शक्यतो तेच निवडून येतील जास्त करून, बहुमताने जास्त करून.
पण विकास तर तांबेंनी केला आहे, थोरातांनी केला आहे संगमनेरचा, अशी एक चर्चा सुरू आहे.
हा ते तर आहेच म्हणा, पण मग माझ्या दृष्टिकोनाने जरा युवा पिढीच्या हिशोबाने मला सुवर्ण खताळच वाटतं.
सुवर्णा खताळ यायला पाहिजे. आमदार amolkhatal त्यांनी संगमनेरसाठी काय कामं केली ती माहिती आहेत का तुम्हाला?
नाही, एवढं जास्त करून नाही सांगू शकत मी म्हणा.
नाही सांगू शकत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सुवर्णा खताळ निवडून येतील असं यांचं मत येत आहे. अजून काही लोकांशी बोलूया. बाबा, निवडणूक लागली माहिती आहे का संगमनेरची?
हो.
कोण उमेदवार आहेत?
नाही सांगता येत मला.
नाही सांगता यायचं.
नाही ना.
आमदार कोण आहे माहिती आहे
आमदार आहे बाई आपले काय खताळ,
का? माजी आमदार.
थोरात, balasahebthorat.
काम कसं होतं त्यांचं?
चांगलं काम आहे.
काय काय कामं केली त्यांनी त्यांच्या काळात?
मग सगळे कामं केले त्यांनी, पाट कामं अमकं तमकं सगळं भरपूर कामं केले.
संगमनेरची nagarparishad त्यांच्या ताब्यात देतील का लोक?
देतील ना, दिलीच पाहिजे ती.
का बरं दिली पाहिजे?
मग चांगला माणूस आहे म्हणून दिली पाहिजे.
संगमनेरचा विकास केलाय का त्यांनी? पण केलाय.
हा, केला आहे, केला आहे.
बाबा, संगमनेरची निवडणूक लागली माहिती आहे का?
आता आम्ही खेड्यातले.
संगमनेरला आता तुम्ही, संगमनेरचा विकास झाला असं वाटतं का?
हो, येतो पण काय आता आपल्याला सांगता नाही यायचं बुवा, आमचं ग्रामीण एरियातले लोक आहे आम्ही.
संगमनेरचा विकास झाला असं वाटतं का?
हो, झाला ना साहेब, झाला ना.
संगमनेरचा विकास कोणी केलाय?
नामदार balasahebthorat.
लोक आता nagarparishad त्यांच्या ताब्यात देतील का?
हो, देणार ना साहेब, 101% देणार.
काय काय कामं केले त्यांनी संगमनेरमध्ये?
त्यांनी पहिलं आहे ना, पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. जे लोकांना अत्यावश्यक आहे पाणी, पाण्यासाठी निळवंड्यावरून डायरेक्ट sangamnerला पाणी जिल्ह्यामध्ये एक नंबर आहे. दुसरं रस्ते, गटारी, जे मूलभूत सुविधा आहे ते साहेबांनी व्यवस्थित लोकांपर्यंत गेलेले आहे. त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे साहेब, 101% आहे.
विधानसभेला लोकांनी थोडं नाराजी व्यक्त केली,
नाही नाही, त्याच्यात लाडक्या बहिणी नडल्या साहेब. लाडक्या बहिणींनी ना त्यावेळेस थोडं साहेबांना हे केलं, पण यावेळेस ती चूक सुधरून साहेब पुन्हा जोमाने कामाला येतील.
चूक झाली होती का लोकांची?
हां, मग लाडक्या बहिणींच्यामुळं.
निवडणूक लागली आहे,
आम्हाला मतदान नाही गावात, आम्हाला गावात मतदान, आम्हाला गावात मतदान.
चर्चा विकास झालाय का? sangamnerचा विकास झालाय का?
विकास चालू आहे, थोडा थोडा चालू आहे. व्यापाऱ्यांची हातभार चांगला आहे sangamnerला, व्यापारी लोकांचं. तसं मग आहे ते चालू आहे रळगाणं, त्याला काय बोलणार त्याच्यावर जास्त? हां,
मग आता कोणाला सत्ता देतील लोक? थोरातांना देतील का खताळांना?
काही सांगू शकत नाही. जनतेच्या मनात कोण असतं ते जेव्हा बटन दाबलंच कळतं, आत्ता कोण कळणार?
नाही, पण आधी चर्चा करते ना.
नाही करत लोक. लोक सांगता एक करता एक, असं आहे ना.
पण आता काय सांगतात?
काहीच नाही अजून तर काही चर्चा नाही. अजून 4-5 दिवस जाऊ दे जरा, मग रंगन चर्चा जरा.
रंगल का? यांशी बोलूया. निवडणूक लागली माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहेत?
आमच्या प्रभाग क्रमांक 9मधून विजया जयराम गुंजाळ आणि अमजद खान पठाण,
आणि नगराध्यक्षपदाला कोण आहेत?
मैथिलीताई तांबे आणि सुवर्णा खरात.
खूप टफ निवडणूक आहे म्हणताय, जोरदार होईल लढत.
टफ निवडणूक नाही म्हणता येणार, मैथिलीताई वन साईड येतील जवळपास.
कशावरून वाटतंय तुम्हाला?
सत्यजित दादांचं व्हिजन, त्यांनी केलेले कामं सगळ्यांपर्यंत त्या कामांची पोचपावती पोचलेली आहे. त्यामुळं
काय कामं केले त्यांनी?
त्यांनी आत्ता जे जे रस्ते मंजूर करून आणले, ते आता जे जे व्हिजन जनतेसमोर मांडताय, जे sangamner 2.0 आहे, त्या हिशोबाने आम्हाला त्यांच्याकडून आशा आहे. आणि त्यांनी याआधी पण जे जे कामं करून दाखवलेले, जे जे आम्ही त्यांच्याकडे अडचणी घेऊन जातो ना, त्याचं लगेच आम्हाला समाधान पण भेटून जातं.
बाळासाहेब थोरातांनी काय कामं केलेत?
जो आपली हे गाव जे घडवलं आहे, हे जे लोक म्हणताय 40 वर्षाचा विकास, हे जे आपल्या गावात जे रस्ते दिसत आहे, जे आपण बाकीच्या तालुक्यांमध्ये गेलो, श्रीरामपूरमध्ये गेलो, राहुरीमध्ये गेलो, त्या बदल्यात आपल्या गावात जे रस्त्याची डेव्हलपमेंट आहे, जे नगर रचना झाली आहे, हेच बाळासाहेब थोरातांचं काम आहे, जे sangamnerला बाकी तालुक्यांपासून वेगळं बनवतं.
त्या कामाच्या जोरावर परत सत्ता जाईल त्यांच्याकडे?
त्या कामात जोरावर
परत सत्ता जाईल का nagarparishad त्यांच्याकडे?
हो, नक्कीच.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होते?
मुद्दा काही नाही आहे.
विकासाच्या मुद्द्यावर होते ना.
विकास तर झालाच की, मागच्या 40 वर्षापासून विकासच चालू आहे sangamnerचा.
आणि मग विधानसभेला का लोकांनी नाकारलं थोरात साहेबांना?
काय आता ते आता कसं आहे, प्रत्येकाची जिची तिची भावना असती, प्रत्येक माणसाची जी जी आपल्या हिशोबानेच चालणारे आहे. हे लोकशाहीचं राज्य आहे.
स्वातंत्र्य हे नाही आहे.
नगर परिषदेची सत्ता कोणाकडे जाईल आता?
नगरपालिकेची सत्ता सध्याला हवा तर आमचे सत्यजित दादाचीच चालू आहे.
कशावरून वाटते तुम्हाला त्यांची हवा चालू आहे?
कारण 2.0 आणल्यामुळं लोकांना लई फायदा होणार आहे त्याचा.
काय 2.0 काय?
असं ऐकलं. प्रत्येक हे आणलेले त्यांनी 2.0मध्ये प्रत्येक हे तुम्ही बघू शकता ना, 2.0 यूट्यूबला ते प्रत्येक हे देऊ राहिले ना. राजकारण करणारे आम्ही राजकारणमध्ये नाही आहे.
हां
आमचं कसं आहे, आम्ही आहे रस्त्यावर बसणारे लोक, त्याच्यामुळं आम्ही कोणत्याच पक्षाला नाव ठेवू नाही.
हां ठेवू शकत नाही. पण तुम्हाला वाटतंय की मैथिली तांबे निवडून येतील, त्यांचं पॅनल येईल?
असं चर्चा चालू आहे, कारण इथं सगळे पक्षाचे राजकारणी लोक या रोडला जास्त येऊन बसतात.
चर्चा चालू, येस येस, चर्चा चालू, चर्चा तुमच्या कानावर पडते.
हा, ते चर्चा आमच्या कानावर पडते.
sangamnerमध्ये होतो आपण. sangamnerची निवडणूक कोणत्या दिशेने चालली आहे, संगमनेरकर कोणाला साथ देणार आहेत हे आपणाला दाखवलं. तुम्हाला सोशल मीडियात काही दिसत असलं तर प्रत्यक्ष संगमनेरकरांचं काय म्हणणं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, sangamner.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.